सोलापूर शहरासह ग्रामीण भागात बचत गटाच्या नावावर चालतंय अवैध सावकारी. बचत गटांना सक्षम करण्यासाठी शासन अनेक योजना राबवित आहे. या माध्यमातून अनेक बचत गटांचे भलेही झाले आहे. उद्योग व व्यवसायाला चालना मिळाली आहे. परंतु सोलापूर शहरासह ग्रामीण भागात काही बचत गटाकडून गटाबाहेरील नागरिकांना कर्ज दिले जात आहे. या अवैध सावकारीचे चित्रण सोलापूर शहरासह ग्रामीण भागातही काही प्रमाणात दिसून येत आहे. बचत गटांच्या माध्यमातून महिलांनी स्वयंरोजगार करीत आर्थिक उन्नती साधावी म्हणून शासन प्रयत्नरत आहे. त्यासाठी शासन उमेद अभियानाच्या माध्यमातून कमी दरात कर्ज उपलब्ध करून देते. मात्र काही बचत गटांच्या महिलांनी या कर्जाचा उपयोग व्यवसायासाठी न करता अधिक व्याजाने पाच ते दहा टक्के कर्ज देत सावकारी करीत असल्याचे चित्र सोलापूर शहरासह ग्रामीण भागात दिसत आहे. या बचत गटांकडून शासनाच्या उद्देशालाच हरताळ फासला जात आहे. यंत्रमाग विडी हंगाम बिनभरवशाचा असल्याने व महागाई वाढल्याने यंत्रमाग विडी शेतकरी मजुरांचे आर्थिक गणित बिघडते. अशा परिस्थितीत बँकांचा दरवाजा टोटावला जातो. मात्र बँकेच्या क्लिष्ट त्रुटी पाहून यंत्रमाग विडी शेतकरी चक्रावतो. बँक नको ते कारण सांगून कर्ज देण्यास टाळत असल्याने पर्यायाने गोरगरीब व गरजवंतांना बाहेरील कर्ज घ्यावे लागते. याचाच फायदा काही बचत गटांकडून उचलला जात आहे. बचत गटाच्या माध्यमातून महिलांची उन्नती साधावी हा शासनाचा उद्देश चांगला असला तरी काही बचत गटांकडून इतरांना व्याजाने पैसे दिले जातात. समजून घ्या, अशी आहे शिक्षेची तरतूद. बेकायदेशीर सावकारीच्या समूळ उच्चाटनासाठी व बेकायदेशीर सावकारांना पायबंद घालण्यासाठी शासनाने महाराष्ट्र सावकारी नियमन अध्यादेश दोन हजार चौदा हा सुधारित कायदा संपूर्ण राज्यभर लागू केला आहे. या नव्या कायद्याच्या तरतुदीनुसार विनापरवाना सावकारी करणाऱ्यास पाच वर्षापर्यंत शिक्षा किंवा पन्नास हजार रुपयापर्यंतच्या दंडाच्या शिक्षेची तरतूद केली आहे.